लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वप्रथम नाशिक पुण्यनगरी भूमीमध्ये या आपल्या विभागीय क्रीडा संकुल मीनाताई ठाकरे स्टेडियममध्ये मास्टर ॲथलेटिक कॉम्पिटिशन होत आहेत. या कॉम्पिटिशन मागचा हेतू आहे की वयाच्या 30 वर्षाच्या पुढील मास्टर ज्या स्पर्धा आहे या प्रत्येक व्यक्तीने खेळल्या पाहिजे, कारण शारीरिक व्यायाम हा होणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी आपण या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. आणि सर्वप्रथम म्हणजे मास्टर ॲथलेटिकच्या भरपूर असोसिएशन आहे, पण ही आगळी आणि वेगळी संघटना अशी आहे की आम्ही या स्पर्धेमागचा उद्देश, आमचा संघटनेचा मागचा उद्देश आहे की प्रत्येक घरोघर हा खेळ गेला पाहिजे, प्रत्येकाने हा खेळला पाहिजे आणि आमची संघटना ही अधिकृत आहे आणि आम्ही कुठली जास्ती फी न करता नॉर्मल फीमध्ये 3 दिवस 29, 30, 31 डिसेंबर रोजी सर्व खेळाडूंना राहण्याची खाण्याची सर्व सुविधा केली आहे. आणि यामध्ये जवळजवळ आमचे प्रकार 12 ते 13 प्रकार आहे. प्रत्येक खेळाडूला 3 प्रकारामध्ये हा भाग घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे आम्ही यांना मेडल आणि सर्टिफिकेट देणार आहेत. आणि या खेळाडूंचं आम्ही पुढे स्टेट लेवल तर नॅशनल लेवलला यांचं सिलेक्शन होणार आहे. नॅशनल कॉम्पिटिशन दिल्ली येथे होणार आहेत. आणि ज्या आमच्या सर्व पदाधिकारी आहेत या सर्व स्पर्धेसाठी सर्व भरपूर मेहनत घेत आहेत आणि तुमचे आम्हाला सहकार्य लाभावं अशी आम्ही विनंती. धन्यवाद.